हॅलो फ्रेंड्स, मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज झालं असं, मला झालं उठायला उशीर. मग काय म्हटलं, योगिता आज पॅसेंजरमध्ये नको बसू, आज बस सुपरफास्टमध्ये. मग काय बसली सुपरफास्टमध्ये, नाहीतर मग त्रिशाचे पप्पा ओरडतील. आणि त्या श्रीषा पण सुचू देत नव्हती. तिला म्हटलं उत्तर बाई, नाही तर पप्पा आपली ट्रेन पंक्चर करतील. आज ना मला एक गाणं आठवलं. घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, नवऱ्याची मर्जी राखा मुलबाळ सासूबार. आवाजावर कोणी जाऊ नका हां, आवाज मी काही सिंगर नाही बरं. इकडं माझे कामं मी वेळेत केले, सगळं वेळेच्या आत झालं उशिरा उठून पण. म्हणून म्हणतात बाईपण भारी देवा, बाईपण भारी र. चला माझा डब्बा रेडी झाला. माझ्या मुलीचा पण डब्बा रेडी करून दिला, तिची सगळी तयारी पण करून दिली मी. नो टेन्शन, टेन्शन लेणे का नाही. मस्त असं पटापट पटापट सगळं आवरून घेतलं मी. माझी सुपरफास्ट कामात पडली की नाही बरं आज. म्हणून म्हणते लेट जाय लेट होईल ना मग सुपरफास्टमध्येच बसायचं, पॅसेंजर वॅसेंजरच्या नांदी नाही लागायचं. इकडे मी मस्त असे माझ्या पोरीचे मस्त बुक वगैरे चेक केले, कोणतं बुक होतं आज टाईमटेबलमध्ये बघितलं, बॅग भरून दिली. आमच्याकडे आमच्या टायमाला काही नव्हतं बा असं मस्त वजं घेऊन जायचं, वजं घेऊन यायचं. सगळेच पुस्तकं रोज न्यायचे, सगळेच नोटबुक न्यायचे, सगळंच घेऊन यायचं, घेऊन जायचं. वजाशी काही घेणं देणं नव्हतं. आम्ही तेव्हा तेवढं होतं आमच्यात ताकद वजं घेऊन जायची. पण आताचे हे मुलं नाजूक मुलं आहेत हे. मस्त असं नाजूकपणानं वागवलेलं असते लाडाचे लेकरं. इथं ते तरी पण एवढं झालं, मी एवढं पटापट आवरून पण माझ्या पोरीचे काही नाटकं संपत नव्हते. मम्मी हे कर, मम्मी ते कर, केलं. मग मस्त अशी तिनं बॅग घेतली, टिफिन घेतला आणि गेली. मग मी झाली मस्त रिलॅक्स. मग मी मस्त माझं आवरून घेतलं, केस वगैरे वॉश केले आणि थोडंसं माझं पण आवरलं. इकडे माझी श्रीषा पण माझ्याजवळच होती. श्रीषाचं पण आवरून द्यायचं होतं मला. पटापट पटापट आता मस्त आवरून घेतलं. नंतर मी मस्त असं आवरल्यावर आज जरा जास्त शायनिंग मारत होती का मी, जास्त शायनिंग म्हटलं जाऊ द्या. केस वगैरे धुतले आहे मस्त. टी व्हीमध्ये ते मस्त असे केस बिसं बांधतात ना, मग ते कसे शायनिंग मारतात, तसं मी पण थोडी शायनिंग मारून घेतली. आपण कधी मारायची की शायनिंग? आपण काय नुसतं शायनिंगच मारत नाही बरोबर, मस्त कामं बिमं करून मग शायनिंग मारत असतो. इकडे मी मस्त माझ्या नवऱ्याच्या नावाचं सिंदूर बिंदूर लावून घेतलं, थोडासा नट्टापट्टा केला. नट्टापट्टा करून मग थोडीशी नट्टापट्टा करून झाला, थोडी शायनिंग पण मारून झाली. मग बसली शांत, केस वगैरे बांधून घेतले. इकडे मी ना एक ट्रायपॉड मागवला होता, कारण की मला ना मोबाईल ठेवायला लईच प्रॉब्लेम होत होता. मोबाईल ठेवायला जागाच नव्हती. मग सेल्फी स्टिक प्लस ट्रायपॉड होता. त्या बिचाऱ्याची हालत पाहून तर मी म्हटलं, बाबा तू तुला काय खाऊ पिऊ नाही घातलं काय? एवढं असं लुक लुक होतं ते, नुसता कुपोषित लेकरासारखं, काहीच कामाचं नव्हतं, नुसतं झिल्लट होता, त्याच्यामध्ये काही ताकदच नव्हती त्याला. मग मी म्हटलं, बाबा तू रिटर्न जाय, मस्त काजू बदाम खाऊ घालायला लाव तुझ्या मालकाले आणि मग थोडीशी वाटल्यास किंमत जरा जास्त ठेवायला लाव आणि मग मी घेईन तुले. त्याला काही एक्सचेंज करायचं ऑप्शन ऑप्शन नव्हतं, मग मी रिटर्नच केलं त्याला, पाठवून दिलं त्याला घरी. ते काय कामाचं नव्हतं. पा बरं ते रिमोट, त्याचं रिमोट बिलकुलच काम नव्हतं करत. आणि मग त्याला तो लाईट होता, तो लाईट पा तुमच्यासमोरच लावला, पा विजला बी तो. मग कशाला ठेवत बसू? मग म्हटलं जा बाबा तू, तुझी हालत काही चांगली नाही वाटू राहिली मला. म्हणून म्हणतो काही घ्यायचं असेल ना तर जरासं चांगल्या क्वालिटीचं पाहून घ्या. मी असं याला मागवलं होतं एकशे साठ रुपयाचं, पण काही कामाचं नसते ते. दोन पैसे जास्त गेले तर चालता, पण चांगली वस्तू मागवलेली बरी असते रे बा. मला काही तो आवडला नाही, मग मी त्याला लावलो वाटी. जाय म्हटलं बाबा. जर तुम्हाला बी ट्रायपॉडची गरज असेल तर थोडंसं चांगल्या क्वालिटीचं बघूनच मागवा, नाहीतर हे असं येते. तर तुम्हाला कसा वाटला माझा आजचा ब्लॉग मला नक्की सांगा. Thank you.